तपश्चर्या सिद्धार्थानं केली बघा. विचार करा, जर एखादा व्यक्ती अन्न पाण्याचा त्याग करतो एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, आठवडाभर, दहा दिवस, त्याच्या शरीराचे काय हाल होतात हो? किती हाल होतात. भगवान बुद्ध म्हणजे सिद्धार्थ गौतमाने एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, तब्बल सहा वर्ष ही खडतर तपश्चर्या केली, खडतर तपश्चर्या केली. जे लोक बुद्ध गयाला गेले असतील तर बघा, त्या निरंजना नदीच्या त्या, त्या उर्वेला वनामध्ये आजही ते डुंगेश्वरी पर्वत आहे. कोण कोण गेले बघा डुंगेश्वरी पर्वतला? गेले की नाही? त्या डुंगेश्वरी पर्वताच्या परिसरामध्ये आजही ती गुफा आहे बघा, की ज्या गुफेमध्ये सिद्धार्थ गौतम खडतर तपश्चर्या करायचे, वज्र तपश्चर्या करायचे. एवढी घनघोर तपश्चर्या केली सिद्धार्थ गौतमाने, शरीर एकदम कृश झालं बघा. हे गाल आतमध्ये गेले, डोळे आतमध्ये गेले, डोईवरचे केस वाढले, शरीरावरती माती साचलेली आहे, असं एकदम म्हणजे विचित्र शरीर झालं होतं, कृश शरीर झालं होतं. ते जे पाच त्यांचे परिव्राजक होते ते सुद्धा आश्चर्यचकित झाले सिद्धार्थाला पाहून की अरे, म्हणजे ज्ञानाच्या शोधासाठी एवढी वज्र तपश्चर्या करणारा एवढा महान तपस्वी आम्ही आमच्या जीवनामध्ये अजूनही पाहिलेला नाही. त्या सिद्धार्थाकडे पाहून बघा ते सुद्धा आश्चर्यचकित झाले. सिद्धार्थ गौतम त्या डुंगेश्वरी पर्वतावरून खाली उतरतात. खाली उतरल्यानंतर हळूहळू हळूहळू एका वडाच्या झाडाखाली जाऊन बसतात. त्या वडाच्या झाडाच्या खोडाला असं पाठ टेकवतात, मान टेकवतात आणि हळूच आपला उजवा हात आपल्या पोटाला लावतात. असं पोटाला हात लावलं तर पाठीचा कणा हाती लागला, पाठीच्या मणक्याला हात लावला तर पोट हाती लागलं. म्हणजे पाठ म्हणजे पोट आणि पाठीचा मणका एकदम एकजीव झाला होता बघा. एवढं कृश शरीर झालं. तेव्हा सिद्धार्थ गौतम विचार करतात की अरे, हे मी काय करून बसलो, हे मी काय करून बसलो. ज्या उद्देशासाठी मी गृहत्याग केला, म्हणजे कोणता उद्देश? दुःखमुक्तीचा मार्ग शोधण्यासाठी ज्या उद्देशासाठी मी गृहत्याग केला तो उद्देश सफल झालाच नाही. अरे पण मी मृत्यूकडे चाललेलो आहे. मी जर अन्न ग्रहण केलं नाही तर कालांतराने काही वेळेमध्ये मी मृत्यूला प्राप्त होईल. आणि एकदा का माणूस मेला, सगळं संपलं ना, सगळं संपलं. सिद्धार्थ गौतम विचार करतात, अरे नाही, मी मरता कामा नये. मी जर का मृत्यूला प्राप्त झालो, मी जर का मेलो तर माझा उद्देश तसाच राहील, मी मृत्यूला प्राप्त होता कामा नये, असाच विचार करत बसलेले आहेत त्या वडाच्या झाडाखाली. आणि त्यावेळेला बघा, सर्वांना ते इतिहास सर्व माहिती आहे, सुजाता नावाची कुलपुत्रीनी एका वडदेवतेला नवस करीत असते की मला जर पुत्र प्राप्ती झाली तर मी माझा नवस फेडेल. त्याच वर्षी तिला पुत्र प्राप्ती झालेली असते आणि आपल्या नवस फेडण्यासाठी ती सुजाता आपल्या पन्ना नावाच्या दासीला म्हणते की अरे जा, मला माझा नवस फेडायचा आहे, जा त्या वट झाड त्या वडाच्या झाडाकडे जा आणि नवसाची तयारी कर. ती पन्ना नावाची दासी आनंदात धावत धावत जाते त्या वडाच्या झाडाजवळ की ज्या झाडाखाली सिद्धार्थ गौतम बसलेले असतात. ती पाहते, एकदम आश्चर्यचकित होते. सिद्धार्थाचे ते रूप पाहून तिला काय वाटते की साक्षात वट देवताच अवतरले की काय माझ्या राणीचा नवस फेडण्यासाठी. ती पुन्हा धावत पळत जाते सिद्धार्थ गौतम सुजाताकडे आणि सुजाताला म्हणते, सुजाता राणी, ओ चला लवकर चला, तुमचा नवस फेडण्यासाठी साक्षात वट देवता अवतरलेले आहेत. सुजाता सुद्धा आनंदी झाली आणि असं म्हणतात, एका सोन्याच्या पात्रामध्ये ती स्वादिष्ट असं पायास तयार करते, त्याला तुम्ही खीर म्हणता. हे आज जी तुम्ही खीर बनवता ना, ही खीर नाही, ही तर फ्लेवरची खीर झाली हो. शेवयाची खीर, तांदळाची खीर, त्यानंतर रव्याची खीर, साबुदाण्याची खीर, अशी खीर ही फ्लेवरची खीर झाली. सुजातानं जी खीर बनवली होती ना, त्याला पायास म्हणायचे. म्हणजे काय, दूध, दुधामध्ये तांद म्हणजे भात शिजवलेला तांदूळ भात भात टाकायचा, त्याच्यामध्ये काही ड्रायफ्रुट्स, मनुके, काजू, बदाम वगैरे टाकून, मधु म्हणजे हनी, मध असं सगळं टाकून ते दूध गरम करायचं. ते जे तयार व्हायचं ना, एक सगळ्या सुका मेवा मिक्स केलेलं ते दूध, भात मिक्स केलेलं ते दूध, हनी टाकून म्हणजे मध टाकून ती जी येते त्याला ती जी खीर होती पायास, ती सुजातानं तयार केली होती. एका सोन्याच्या पात्रामध्ये ती घेते आणि नवस फेडण्यासाठी त्या वडाच्या.